हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर आज आपला एवढा छान भरमसाठ पाऊस पडत आहे, तो तुमच्या इथे सुद्धा नक्कीच पडत असेल. तर एवढा सारा पावसाळा होता, तर मग त्याच्यामध्ये कांदेभजी होणार नाही असं होणार नाही. तर मनिताला म्हटलं की मी कांदेभजी करू का? तर ती बोलली हां हां कर, छान मस्त पाऊस पण पडतो आहे. आणि आणि आज होती आपली सोमवती अमावस्या, म्हणजे आपल्या खंडेरायाचा खूप मोठा असा दिवस मानला जातो. तर त्यासुद्धा मी काय काय सेवा होत्या त्या करून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग म्हटलं छान असा पावसाळासुद्धा पडतो आहे. मनिताला सांगण्याच्या आधी माझ्या डोक्यात हा प्लॅन आला होता की छान पावसाळा पडतो आहे आणि आपल्या स्वामींना माहिती तुम्हाला सोना बेसनाचे प्रकार खूप आवडतात. म्हणजे कांदा भजी म्हणू नका, बटाटा भजी, त्याच्यानंतर बेसनाचे लाडू, बेसनाचा असा प्रत्येक असा कुठ एकूण एक असा पदार्थ आपल्या स्वामींना आवडतो आणि हे तुम्हाला सर्वांना माहिती असेल. तर मग का नाही मग आपण स्वामींना कांदा भजी अशी छान पावसाळ्यात करून द्यावी. तर म्हणून म्हटलं की छान अशी कांदा भजीच करतो. तर असं छान कांदा मी सोलून घेतला पहिला आणि त्याच्यानंतर छान असा मस्त त्याला बारीक असा चिरून घेतो आहे उभ्या स्लाईसमध्ये. ही जी माझी सुरी आहे ना, तर ह्या सुरीमुळे इतकं छान कटिंग होतं, म्हणजे नवीनच सुरी येते आता, तिला एक दोन महिने झाले असतील, पण अजून तिची धार तशीच्या तशीच आहे. तर असं मोठ्या साईजचे मी जरा कांदे घेतले होते, जेणेकरून जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा होईल आणि छान अशी मस्त चिरता येईल. तर पहिले मी चार कांदे घेतले होते, पण त्यातले मी तीनच वापरले, कारण बऱ्यापैकी मोठे कांदे होते. तर एवढे मोठे मोठे कांदे काय म्हणजे आपल्याला जास्त काय एवढी भजी करायची नाही आहे, पण म्हणून मी तीनच कांदे त्यातले घेतले आणि छान असा मस्त बारीक चिरतो आहे. पण जेव्हा केव्हाही तुम्ही स्वयंपाक करता किंवा छान जेवण करता, तर तेव्हा चिडचिड न करता, फोनवर न बोलता तुम्ही नक्की स्वयंपाक करा. बघा, ह्या गोष्टीचा आहे ना खरंच खूप प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बघायला भेटतो. बघा, जेव्हा केव्हाही तुम्ही जेवण बनवता तर तेव्हा तुमच्या मनात हजार प्रश्न असतात, हजार विचार असतात, तर ते विचार त्या स्वयंपाकात उतरतात. आणि असं आपल्या ब्रह्मशास्त्रामध्ये म्हणजे शास्त्रामध्ये सुद्धा सांगण्यात आलं आहे की तुम्ही जे स्वयंपाक करताना, जेवण करताना जे तुम्ही विचार करता, ते विचार किंवा ती पॉझिटिव्हिटी, ती निगेटिव्हिटी आपल्या जेवणात उतरत असते. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तर तेव्हा कोणाबद्दल तुम्ही वाईट बोलताय, कोणाबद्दल त्याचं चित्त खराब करण्याचा प्रयत्न करताय किंवा कोणाला तुम्ही वाईट सतत बोलताय जेवण करताना, तर हे साफ चुकीचं आहे. जेवण करताना कधीही तुम्ही वाईट कोणाबद्दल बोलायचं नाही. आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात असं आलं आहे, जेव्हा तुम्ही आपल्या घरातल्या माणसांसाठी, आपल्या कुटुंबासाठी, मग तुम्ही एकत्र राहत असाल, सेपरेट राहत असाल, तो प्रश्न वेगळाच राहतो. पण जेव्हा तुम्ही आपल्या माणसांसाठी स्वयंपाक करता तेव्हा तुम्ही शक्यतो जमत असेल तर मौन अवस्थेमध्ये स्वयंपाक करा. बघा, ह्या गोष्टी जेवढा तुम्हाला हसण्यावर जेवढा तुम्ही घ्याल ना, तेवढ्याच त्या त्याचा जो प्रभाव आहे तो त्याचा कमी होत जाणार. तर तुम्ही बोला तोंड बंद करून शांत बसून मी कसा स्वयंपाक करणार, तर स्वतःच्या मनावर जर आपला ताबा मिळवण्याची आपल्या शक्ती असेल ना, तर आपण कुठलीही गोष्ट आपल्यासाठी शक्यच आहे असं असं मला तरी वाटतं. जर तुमच्या मनावर तुमचं कंट्रोल असेल, तुमच्यावरती स्वतःवरती तुमचं कंट्रोल असेल, तर मग तुम्हाला कुठलीही गोष्ट शक्यच आहे, कुठली गोष्ट श शक्य नाही. जर त्यात तुम्हाला स्वामींची साथ असेल तर ही गोष्ट नक्कीच आहे. तर असे छोटे छोटे नियम असतात आपले स्वयंपाकामधले. आता जेव्हा केव्हाही मी स्वयंपाक करतो, जेव्हा केव्हा मी जेवण बनवतो, तर तेव्हा माझा प्रयत्न असतोच की मी शांत व्यवस्थेत किंवा शांत ह्याच्यात मी स्वयंपाक करेन. पण काय काय वेळेस ते शक्य होत नाही. जरी तसं आपल्याला शक्य झालं नाही तरी त्यावेळेस तुम्ही कोणाबद्दल वाईट बोलू तरी नका किंवा कोणाबद्दल वाईट चितू तरी नका किंवा काय ना काय ना काय अशा सगळ्या गोष्टी. जरी तुम्ही बोलत असाल तरी तुम्ही चांगल्या व्यथेत बोला. काही म्हणजे एखाद्याचं चांगलं बोला की आता जर कोण आता तुम्हाला कोणी जेव्हा तुम्ही काही वस्तू घ्यायला जाता बाहेर आणि त्या माणसाने चार पैसे तुम्हाला कमी केले नाहीत, तर तुम्ही त्याच्याबद्दल बोलाल की त्या मेल्याने चार पैसे माझे कमी केले नाहीत किंवा काय ना काय ना काय अशा गोष्टी. तर असं बोलू नका. ह्या जगामध्ये स्वामींकडे फक्त अशी एक प्रार्थना करा की या जगामध्ये जेवढी माणसं आहेत ना, तर तेवढ्या सर्व माणसांना सुखाचं, आनंदाचं, दोन वेळेचं जेवण तरी मिळायला पाहिजे, असं स्वामींकडे ना नक्की प्रार्थना करा. बघा, या जगात अशी किती माणसं आहेत की ज्यांना साधं दोन वेळेचं काय, एका वेळेचं सुद्धा अन्न मिळत नाही आणि आपण किती प्रकारे अन्न वाया घालवत असतो. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टी असतात स्वयंपाक करताना. तर म्हणून आणि जर तुम्हाला काही करता येत नसेल, म्हणजे तुम्हाला जर कोणाबद्दल वाईट बोलता बोलायचं तर नाहीच आहे, मग आपण चांगलंच नेहमी बोलायचं. पण जरी तुम्हाला मौन अवस्थेत राहायचं असेल तरी तुम्ही मौन अवस्थेत राहा. पण शक्यतो मौन अवस्थेमध्ये राहण्यापेक्षा तुम्ही देवाचं नामस्मरण करा. बघा, नामस्मरण करताना फक्त काय आपण देवाकडे जाऊन बसून नामस्मरण करणं तरच देव आपलं नामस्मरण स्वीकारेल असं नाही आहे. देव भक्तीचा भुकाळू आहे. तुम्ही त्याचं कुठेही जरी नामस्मरण केलात ना तरी तो तुम्ही तुमचं जे नामस्मरण आहे ना तो तो लगेच स्वीकारेल. म्हणून केव्हाही तुम्ही जेवण करता तेव्हा ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करा किंवा आपला सगळ्यात साधा सोपा मंत्र श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही ज्या गुरूंचं करता किंवा ज्या तुम्ही देवाचं करता त्याचं तुम्ही नामस्मरण करा. बघा त्या जेवणामध्ये ना अजून चौपटीने त्याचं जेवणची अन्नाची चव आहे ना ती वाढत जाते. तर अगदी अशा पद्धतीने माझं बेसन म्हणजे आपले जे ह्याचं पीठ होतं बनवून झालं आहे कांद्या भजीचं, तर त्याच्यात मी घरगुती मसाला, त्याच्यानंतर धने जिरा पूड, त्याच्यानंतर हिंग आणि एवढ्या सर्व गोष्टी घातल्या आणि बेसन आणि थोडीशी तीळ घातले मी, सफेद तीळ, ज्याच्याने ना अजून चव खूप छान लागते. आणि त्याच्यात मग मी ओवासुद्धा घातला आहे. आता तुम्ही बोलाल की भजीमध्ये हिंग घालण्याची काय गरज आहे, तर माझी मम्मी आणि मी आम्ही दोघंही जणं प्रत्येक कुठलंही जेवण असू दे, कुठलंही म्हणजे कुठलंही जेवण असू दे, प्रत्येक जेवणामध्ये हिंग हा वापरतच असतो. आणि हिंग तर असलंच पाहिजे आपल्या प्रत्येक जेवणामध्ये. कारण हिंगामुळे काय असतं, काय काय वेळेस बेसनाचे पदार्थ खाल्ल्याने किंवा नाचणी खाल्ल्याने किंवा काय ना काय असे कुठले पदार्थ बनवतो तेव्हा काय काय वेळेस पोटात कुटकुटतं किंवा पोट खराब होण्याची सुद्धा शक्यता असते. तर म्हणून जर त्यामध्ये तुम्ही चिमूटभर जरी हिंग घातलात तरी ती गोष्ट कमी होते असं म्हणतात आणि हे सायंटिफिकसुद्धा आहे. तर म्हणून आम्ही प्रत्येक ह्याच्यात हिंग घालतो. कुठलंही काही असू द्या, प्रत्येक ह्याच्यात हिंग घालायचं. जरी तुम्ही बटाटा भजी बनवत असाल तर जेव्हा तुम्ही पीठ भिजवता, आपलं बेसनाचं पीठ भिजवता, तर त्यामध्ये थोडंफार चिमूटभर हिंग घालायचा. तर त्याच्याने सुद्धा आपली भजी किंवा त्याची चव बिघडेल का वगैरे असं अजिबात नाही, उलट त्याची चव अजून दुपटीने वाढते आणि खूप छान लागतं हिंग. फक्त एवढं जेव्हा तुम्ही डाळीमध्ये वगैरे हिंग घालता तर फक्त एवढं करायचं की ते पटकन गरम तेलात घालायचं नाही, नाही तर तो करपतो आणि त्याची थोडीशी टेस्ट वेगळी लागते. तर अगदी अशा पद्धतीने छान भजी मी तळून घेतली आणि स्वामींना असं छान मस्त नैवेद्य दाखवला आहे. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.